अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी विविध मागण्यासाठी आज शुक्रवार दिनांक 28 जून रोजी दुपारी 1 वाजता हे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांची उपस्थिती होती. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण पीक कर्ज विना अट सरसकट माफ करावे. रब्बी व खरीप पिकांचा पीक विमा हा त्वरित शेतकरी बांधवांना वितरित करण्यात यावा. 3 लाखापर्यंतचे पीक कर्ज बिना व्याज वितरणाच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. बँकांनी परस्पर केलेल्या पीक कर्जाचे पुनर्गठन रद्द करण्यात यावे. तसेच शेतकऱ्यांच्या कापसाला 10,000 रुपये हमीभाव घोषित करावा. कापूस सोयाबीन पिकासाठी भावांतर योजनेतून भरपाई करावी. अशा प्रकारे विविध मागण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेचे कॉम्रेड बुरांडे यांच्या नेतृत्वामध्ये अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांची या आंदोलनामध्ये उपस्थिती होती.